ग्रेट रियांश मॉर्निंग मित्रांनो आज आपण आलेलो हो शेवगाव तालुक्यात माझे मित्र आहेत अण्णा बोडके यांच्याकडे यांना डोक्याचा डोकेदुखीचा भरपूर दिवसाचा त्रास होता आणि मूळव्याधाचा पण त्रास होता तर आपण त्यांच्या तोंडूनच रिझल्ट काय आला आहे तो जाणून घेऊया तुमचं नाव काय आहे नमस्कार अण्णासाहेब रंगनाथ बोडके सर मला बऱ्याच दिवसापासून मुळव्याचा त्रास सुरू झाला होता तर मला ज्यावेळेस माहिती मिळाली त्यानंतर मी आपल्याकडून या कंपनीचे सहा प्रॉडक्ट विकत घेतले सर आणि ज्यान ज्यापूर्वी म्हणजे अर्धा अर्धी बाटली संपल्यानंतरच मला फरक जाणवायला लागला आणि आता ज्यावेळेस सहा प्रॉडक्ट संपले तेव्हापासून मला एकदम छान वाटत आहे आता एकदम बदल झालेला आहे तुम्ही घरच्यासाठी वापरताय का आता हो सर मी आता आईसाठी पण विकत घेतलं आहे आतापर्यंत दवाखान्या किती केली ते तुम्ही सर मी दोन तीन वेळेस दवाखान्यात जाऊन आलो होतो पण काही फरक पडला नाही पण या प्रोडक्टने आ... खर्च किती झाला असा एकंदरीत तुमचा खर्च सर एक वीस एक हजार आणि तुम्ही माझ्याकडून किती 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 प्रोडक्ट घेतले सहा प्रोडक्ट घेतले सर फक्त सहा हजार सहाशे रुपये बघा मित्रांनो यांना एकदम छानसा रिझल्ट आलेला आहे असे कोणी असंख्य नातेवाईक मित्र असतील तर आपण जे आयुर्वेदिक जे हेल्थ मिशन राबवतोय मित्रांनो तर हेल्थ मिशनद्वारे एकच सांगतो मित्रांनो तुमच्या तुम घरात जर बी पी शुगर कोलेस्ट्रॉल युरिक ॲसिड थायरॉइड गच करणं सांधेवात मुळव्यात किडनी स्टोन आल्सर कॅन्सर या आजाराचे पेशंट असतील तर नक्कीच आम्हाला कळवा हे लोकांनी घेतलं पाहिजे का हो सर हे नक्कीच घ्यायला पाहिजे कारण याने भूक पण वाढते याने डोके दुखत नाही पित्त होत नाही सर्व आजारावर हे मला चांगले वाटले आहे धन्यवाद हरे आर्यांश घर घर अंश